तर मित्रांनो, आता आपलं डिको करायचं काम चालू झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता, हे बघा समोर. आता त्याला पहिलं काहीतरी लिक्विड लावू राहिले एम डी एफवर आणि ते लिक्विड लावून झाल्यानंतर मग पुढलं काय ते प्रोसेस करतील. अगोदर त्यांनी ती ढवळे ढवळे स्पॉट होते ना, ती लांब काहीतरी भरलेलं लांबीसारखं ते घासलंय आणि त्याच्यानंतर आता आहे ना ते लिक्विड लावू राहिले. आणि लिक्विड लावून झाल्यानंतर मग पुढं काय प्रोसेस असते काय माहीत नाही आपल्याला. फर्स्ट टाइम डिको पेंट बघू राहिलो मी. ते बोलतात डिको पेंट म्हणजे तुमच्या कारला जो पेंट झालाय ना तसा पेंट होणार, एकदम ग्लो, म्हणजे ग्लोसची हे राहणार, एकदम चम चमक पण राहणार त्याला आणि स्मूथनेस पण राहणार, स्मूथ राहणार लय तो. तर चला बघूया कसा होतोय आता, एक एक स्टेप बघूया. आता हे की मारायचं चालू त्यांचं, पुढं काय करताय काय माहिती आता. आणि आता नेमकं रुपाताई आणि दाजी येऊ राहिले इकडं, ते आलेले इकडं ताईच्या घरी गेले ते, तर आता येऊ राहिले पुन्हा इकडं. तर त्यांना म्हणणं या, ते म्हणे घर पण बरेच दिवस झालं बघितलं नाही, घर बघायला पण येऊ राहिले. तर चला बघूया काय म्हणते, तिला आवडतं काय नाही. आणि छोटू मस्त बघतोय इकडे, क्या चल रहा है छोटू. इथं करलं होते कांदे,
पाहिलं का
काय म्हटले?
इथं पहिलं घर होतं का नाही?
नाही नाही काहीच नाही, वावर होत.
हो.
या लागू द्या पाय तुमचे.
आमचे लागले हो पाय.
इथं आलं बस.
रुपा कस काय वाटलं घर मग?
चांगलं आहे ना, भारी सुखी एकदम, टेन्शन नाही कोणतं, एक नाही दोन नाही.
हा सर तर का आवडलं का तुला?
आता एक पाहून घे भाऊ.
हा पाहून घे.
पाहून घे त्या मामाचं घर.
मग मामा पोरी जायची ना आपल्याला.
हा पोरगी काय द्यायचंय बाई तो,
मग
आता बायकोला भेटून जाय जात नाही.
त्याची पोरगी काय आप-
हा
बायको नाही भेटायचं आणि <laughs> बायको का म्हणलं नको म्हणत होता तो, ते म्हणे नको मग जायलाच नको.
मग जायचं.
मग वीराला भेटून जा, जाऊ दे, बायकोला नको भेटू.
तुला देतच कोण पण बायको द्या ना. ते काय डायलॉग मारला माहिती तुला? माहिती आहे ना मोबाईल मध्ये काय म्हणेल?
काय?
मामा जर पोरगी देत नसला का मामाचा निम्मा हिस्सा घेऊन टाक मग मी ऐकलं डायलॉग.
हा काय ना, मी नाही ऐकलं.
मग मामा काय म्हणतो, जावई बसा खुर्चीवर, जाऊ नका बसा.
कसं
असं काय डायलॉग आहे ना. नाही ना, मामा काय म्हणतो, मामाची पोरगी करायची. मामा काय म्हणतो, माझी पोरगी काय तुला देणार नाही. मग ते लगेच मम्मीला बोलून घेतो, मम्मी इकडे तो अर्धा हिस्सा घेऊन चाल.
हा हा तो एक रील्स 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 हा बस.
आहे का नाही? आहे का नाही सार्थक? मामाला असंच मला आहे का नाही? मामा जर पोरगी नाही दिली का मामाचा निम्मा हिस्सा द्यावा ना, मामा टपकन पोरगी दिली मग. हम्म?
त्याने आताच मला सांगितलं होता, तिथं मामा भेटायचं, आबा तिथं भेटायचं आणि टप्पा निघायचं नाही, आपलं तिकडे जायचं म्हणे.
आपलं आपल्या घरी जायचं.
कुठं? इकडं मामाच्याकडे जायचं नाही का?
नाही नाही, या मामाचं बांगला पाहिजे म्हणे, पण मामाच्या पोरी का नाही जायचं म्हणे.
हा लगेच निघायचं. मामाच्या पोरीने काय केलं तुला?
<laughs> मला आपण बांगल्यावरून लगेच घरी जाऊ.
तिची गाठ घेऊन जाय.
चालतं की ना.
किती वाजले?
पप्पा जाय मग आता काय, सुनाला पाहून जाय करून.
सुनाला घेऊन जाऊ का?
ए जायचं घेऊन, बायको घेऊन जायची. हा <laughs>
बायकोला नको एवढं लवकर.
तर आमच्या कसं आहे, आमच्या नाही ठेवायची तिची.
होईन ना, कम नाही व्हायचे, नवरदेव शिकले होईन ना टिप का?
नवरदेवाला आम्हाला तसं शिकवायला लागत तेव्हा तू पोरगी
शिकव ना ते मला मी काय
मग क्लास वन अधिकारी करावं लागन.
दिसली.
शिकवणार तो मी आहे की नाही काय काय
क्लास वन अधिकारी केले मग काय अडचण नाही.
आता हे दोन वर्ष ठेवू जवळ, मग बाहेर काढून द्यायचं.
क्लास वन अधिकारी झाला ना मग मीच म्हणून भाऊ जाय घेऊन गेला.
मग त्याला आता आम्हाला इथून पुढे शिकवायला सुरुवात करायला लागेल, पोरगी करायची म्हणलं
हा आता बाय भाऊ पोरगी पाहून जाय आज तिथं, आणि मग कसं करायचं तुला पाय अभ्यास
त्याला ते आता ते सांगायला आणि चांगला अभ्यास कर.
जा मग काय ती वाट बघत जा, तुम्हाला जायला उशीर होईल.
हो ना.
जा मग जा, काटे बिटे बघा. आता दिवसभर इथंच आठ. तर ठरल्याप्रमाणे आपण शेड चेंज केली आणि आता ही शेड मारायला सुरुवात केली. पहिली भरपूर लाईट शेड होती, आता डार्क केली, आता छान वाटतंय ते, दिसतंय पण छान.
राहिली काय?
ती होट राज आली पिल्लूची आत्या भेटायला.
त्या
वातावरण तर लय झालं बाई.
हा ना, लय वातावरण झालंय, पिल्लाला भेटायसाठी इथं आलोय.
लय घाई घाई आले ते, आत्ताच आले इतक्यात पंधरा वीस मिनिटं झाले.
हा? ए पिल्लू, काय हम्म?
चहा घेतला फक्त. पिल्लू तर आत्ताशी झोपातच उठलं, मग काय काय तिला कपडे घातले.
झोप झाली का? ए काय काय लागत तुला?
कोण आला ग?
ती साडीची चमके बघत असन, आज लय वेगळी दिसते म्हणत असेल साडी.
चमकी लागती आणखी साडीवाली बाई दिसती तिला आज. <laughs> रोज नाही दिसत ना.
आजी दिसते ना आजी.
कोण आहे? काय लागतंय तुला?
तो साडी जरा चमकत ना जास्त.
लक्ष पाहू राहिली. ए ते तिकडे पाय कोण आहे?
तीन महिने होऊन गेले.
हा.
हा तीन महिन्याची होऊन गेले.
डोकं मस्त झालं हो गोल तिचं,
डोकं गोलच झालंय. सगळे म्हणायचे ती एक कडाला पाणी, पण ती लहानपणापासूनच मान फिरवायची.
मस्त झालं. मी ना गुरु गुरु मान फिरवी ती.
गुरु गुरु मान फिरवायची लहानपणापासूनच.
काय कोण आहे?
काय बाबू, कोण आहे ग? कोण आहे?
हा ए बाऊली, बाऊली आहे.
आत्या आहे.
खाऊ देऊ तुला खायला? काय खायचंय? आ ए
आत्याला म्हणा सगळं खाते मी काही
आत्याची सून आहे का ग?
खाती खाऊ खाती तू?
सासूबाई आहे का?
आ आ माझ्या संग हसली ती वा.
सासूबाई.
खाऊ खायचा? काय लागत? आ काय लागत?
तिला असं ते आलं गप्पा मारी ती.
आ
कोण आहे बाबू?
का आत्याला घाई ती, आत्याला टाइम पण नाही थांबायला.
आत्याला दिवसात आल्यामुळं
हम्म येईन आत्या परत आता. आता सकाळी जर आला असतो ना मग निवांत असतो इथं, पण ते तिकून
थोडं लवकर यायचं ना.
हा ना, लयच घाईत आल्या.
मग इकडे आलो ना ताईकून आम्ही. हम्म?
सार्थक आलाय, सार्थक बसले बाहेर चोकोबार खात. ते बाळा तोडायला का?
पुढे
नाही, त्याच्या हातात काय लाल? नाही नाही, मला वाटलं लाल काय तर दिसलं. पिशवी. सार्थक
इकडे भाऊ.
तुला खाऊ खायला पैसे, तुला कपडे काय कपडे आणणार होते मी, पण नको म्हणलं भाऊ म्हणे कपडे काय नेऊ नको तिला.
<laughs> कशाला पैसे? कपडे लई आहे तिला.
धर ए पाय पैसे घेतले.
आणि पैसे कशाला ग? घेतले ना आत्याचे पैसे.
हा?
आत्याचे पैसे, सासूचे पैसे घेतले.
लय वावधन सुटलंय बाई, तरी तुला
हा?
लय वारं सुटलं.
भेटायला आलोय आम्ही. हा,
हा ना,
हा ना, लय घाई घाईत आलंय.
मग राग आला असं तुझ्या, नाही तर मी येणारच नव्हते.
किती भारी करतो. आत्ता आली ना, आत्ता आली, आत्ता
तुम्हाला मी म्हणले होते निवांत या काल फोन,
तर काय असं
आली,
त्या दिवशी फोनवर तुम्ही फोन
आता म्हणलं
आत्ता आली, आत्तू आ
नाही केला आणि काहीच नाही.
झोपा आता,
पिलूची आत्तू आली.
परत येऊ आम्ही तुम्हाला भेटायला.
काय गोडाने हातात पकडले, पाहिले का पैसे?
मग आत्याने दिले पैसे.
कोणी दिले? कोणी? आत्तूने दिले. हा, खाऊ द्यायला. तू का खाऊ खाणार आहे? तू का खाणार आहे?
खाऊ अजून लहान आहे म्हणा मी. हा? लहान आहे म्हणा.
तोंडाला भारी केलं पाहिजे ना, तोंड पाहिजे कसं केलं.
का बघू
का सार्थक पाहिली का? सार्थक नाही देणार तुला कोणी, तुला देणार नाही कोणी.
सार्थक तर येतच ना त्याच्यामुळं.
ऐशा.
आजकालचे पोरं लई चापटर.
पैसे काय सोडे ना बाई पिल्लू, पैसे नाही सोडायचे.
नाही नाही, राहू दे हातातच. हा, हातातच राहू दे. हा? घेऊ नको हा?
असली असली बाई ना.
तुलाच राहू दे. हा? हा?
हा, आत्तू म्हणते तुलाच राहू दे. हा, मग राहू दे तुला.
चला आम्ही चाललो आता.
बाय बाय कर आता आत्तूला. Bye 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 bye.
असं बाय बाय कर.
ते साडी कुठे आहे ग?
नाही
साडी बऱ्याने ही साडी घेतली, दोन दाखवल्या तर म्हणलं घ्या कोणता कलर आवडतो तो.
नाही, ते नाही आली चालले आता
मला ह्योच आवडला.
हाच आवडला रुपाताईला.
ते ना.
पिल्लुड्या पड ना पालता.
पडा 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 पडा. या या या, धर धर धर. हं. चल. धर. अगं बाया, पालतं पडायचं काय? पालतं पडा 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 पडा. अच्छा, दोन्ही हाताने नाही धरून जमणार पिल्लू तुला. त्या हाताने मनाने पड बर. हम्म. या मावशी का या, मावशी का या, या मावशी का या, या. चला चला मावशी का, चला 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 बाई. एकूण यायला पाहिजे होतं ते कॅमेऱ्याची ॲक्शन, तिथे तोंडाची रिॲक्शन भारी आली अशी. चल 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 चल, अगे चल बाई, अगे चल बाई. कुठं जायचंय? कुठं कुठं जायचं?
वीरांना बाहेर घेऊन जायसाठी सुरेखा मावशीला त्रास देते.
कुठं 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 चाल, कुठं जायचं सांग, कुठं जायचं सांग, कुठं जायचंय मला सांग. हा, कुठं जायचं? अशी मांडीवर झोप बरं आता तू, अशी मांडीवर झोप, झोपा मांडीवर झोपा ग, अशी झोपत ग मांडीवर, अशी मांडीवर झोपायचं. हा, काय करायचं? काय काय कुठं? अंचल अंचल अंचल, कुठं जायचं? कुठं कुठं? बरं अंचल मग कुठं? हो हो, कुठं आज कुठं कुठं बाहेर?
बाहेर पाहते.
अयो, गाल नाही लायचे मावशीचे आता. हम्म, कुठं? आता पाय, आता पाय किती हसायला लागली आता पाय बर का, गंमत पाय बर का आता.
कुठं जायचं पिल्ल्या, कुठं जायचं? ओय
हे बघ, आम्ही चाललो बाहेर फिरायला. फिरली तू बाहेर? बाहेर फिरती का अशी? आता पाय बर, आता पाय बर का, आता पाय.
नुसते बाहेर नाही म्हणती.
हम्म, चला आता आता काय करायचं? काय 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 कुठे जायचं? कुठं कुठं आपण कुठं
बघितलं आता कॅमेरा.
कुठं कुठं सांग. अयो दादाला कशी मानिती, दादाला कशी मानिती, दादाला मी हानिती. कुठे जायचं कुठं? चला चला
बाहेर जायचो ग म्हणजे सोन्याला.
चल आणि चल आणि चल पाय बर का आता आणि चल.
मावशी बाहेरच नाही नेत बाई.
हम्म. आणि आता काय करायचं? आता काय करायचं? हा आता काय करायचं ग? आता कुठे जायचं? हा आणि वरून ते पानं पडले डोक्यात, मग काय करायचं आपल्या दोघींच्या? हा आता काय बरं का गमत, आता परत तुला गंमत पाहिजे का? कोण बसला ग तिकडं? अनु दीदी बसली.
बाहेर आली का पिल्लू खुश, आणि मध्ये गेलं का
आता काय बरं?
का होत मधी?
काय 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 कुठं जायचं? कुठं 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 कुठं?
तीनदाच घरात घेऊन येते मावशी तू.
हो कोण? अ मावशीचं तोंड नाही राहत आता. मावशी तोंड बोच करू नको मग. तुला बाहेर नेईन मग, तोंड बोच करू नको. हा आणि चल. काय काय बर नाही बर नाही नाटक एक डोळ्याला थेंब ना तर. हा असं कसं नाटक आहे हे? कोणतं नाटक आहे? हा हे कुठून आलं नाटक? नाटक कुठून आलं हे?
आता नाही रडायची हा पिल्लुड्या. काय पिल्ल्या हे बघ.
हम्म काय ग वर काय आहे ते? वरून पडत ना डोळ्यात काय आपल्या.